दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात गणेश हरिदास ढोले वयवर्ष बत्तीस, राहणार पाळोदी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, तर बावनबीर येथील अजय सुनील लहासे वयवर्ष बावीस हे दोघं युवक जागीच ठार झाले. तसेच अपघातातील जखमींना वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी अकोला इथं हलवण्यात आलं आहे. ही गंभीर घटना आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान एकलारा ते वरवट बकाल या रोडवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील टुनकी येथील पुरुषोत्तम झांबरे यांची पत्नी सत्यभामा यांचं निधन झालं. मावशीचं निधन झाल्यानं गणेश ढोले हे अंत्यसंस्कारासाठी आले होते. अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटपून घराकडे दुचाकीनं परत जात असताना हा अपघात घडला. दुचाकीची टक्कर झाल्यानंतर बावनबीर येथील दीपक ढोले पाटील आणि जहीर खान, गजानन नांगळे तसेच टुनकी रवींद्र कोकाटे यांच्या मदतीनं त्वरित वरवट बकाल इथं रुग्णालयात उपचाराकरता शासकीय अँब्युलन्स व खासगी वाहनांची व्यवस्था केली. काही वेळातच जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून गणेश ढोले आणि अजय लहासे या दोघांना मृत घोषित केलंय. हा अपघात घडल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी तामगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता. प्रतिनिधी अशोक वानखडे, news seven Marathi, Akola.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.